मराठीचा अपमान करणाऱ्या आस्थापनांच्या विरोधात मनसेचा आक्रमक पवित्रा. गुढीपाडव्यात राज ठाकरे यांच्या झालेल्या भाषणानंतर आता मनसेचे कार्यकर्ते मराठीचा अपमान करणाऱ्या आस्थापनांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेताना दिसून येत आहेत. आज चांदिवलीमध्ये मनसेचे चांदिवली विभाग अध्यक्ष महेंद्र भानुशाली यांनी चांदिवलीमधील एस बँकमध्ये शिरूर येथील बँकेच्या व्यवस्थापनाला बँकेच्या स्लिपमध्ये मराठीचा पर्याय देखील ठेवण्याचं आवाहन केलंय. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यांना गुलाबाचं फूल आणि फ्लेवर ब्लॉक भेट म्हणून दिला. जर बँकेच्या स्लिपमध्ये सुधारणा केल्या नाहीत तर यापुढे तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी मनसे कार्यकर्त्यांनी दिलाय.
लोक मराठी आले, त्यांच्याबरोबर मराठीमध्ये तुम्ही बोलले पाहिजे. आम्ही त्यासाठी आलेलो आहोत. आणि आज आम्ही तुम्हाला पुष्पगुच्छ कुठे कुठे मराठी तुम्ही म्हणताय?
सगळीकडे तुम्ही
कुठे मराठीमध्ये करून इंग्लिश आहे सगळे.
हे काय, हे ग्राहकांसाठी
तुम्ही म्हणता हा नाव
पहिलं ऑप्शन मराठी हवं,
नाव सांगा ना, इथं कुठं मराठी
पहिले मराठी ठेवा, खाली इंग्लिश ठेवा.
कारण सर्व पहिले मराठी, त्याच्यानंतर बाकीच्या भाषा.
मराठी आलं पाहिजे ना.
कुठं आहे?
बाकी काय? तुमचं ऐकलं आम्ही, माझ्या सिनियरला सांगून ते कमी करतो.
बघा.
पुढचं जे नियोजन आहे ते करून घेतील. त्यांच्या कार्यालयाला निवेदन तुम्ही असेल तर देऊन टाका.
हॅलो
सर, इकडे
एक सेकंड.
विभाग अध्यक्ष आहेत.
आज आम्ही साहेब तुम्हाला हे दोन गोष्ट देतोय. हे गुलाबाचं फूल आहे, हे आम्ही तुम्हाला प्रेमाने देतोय, ठीक आहे. हे आजच्या दिवसासाठी.
ज्या प्रकारे मनसे यांनी
जर ह्यानंतर जर तुम्ही नाही केलं तर हे दगडाने आम्ही याच्यानंतर आपल्याला हे भेटणार, ठीक आहे. म्हणून आम्ही दोघे तुम्हाला देतोय. तुम्हाला दगड पाहिजे की पुष्पाचं फूल पाहिजे गुलाबाचा, हे तुम्ही ठरवायचं साहेब, बरोबर आहे ना?
आम्हाला तर फुलं, आम्ही सर्व एकत्र काम करू.
तुम्ही मी काय म्हणतोय, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही बघा. आम्ही तुम्हाला आज गुलाबाचा फुल देतो. आज कुठलेही काचं बिचं आम्ही फोडत नाही. आम्हाला पोलीस स्टेशननी पण सांगितलंय, जे असेल ते कायद्याने करा. आज आम्ही कायद्याचं पालन करतोय. जर तुम्ही मराठी भाषेचा मान सन्मान ठेवणार नाही तर उद्या कायद्याचं पालन होणार नाही. हे घ्या, हे सांभाळून ठेवा आणि तुमच्या ऑफिसमध्ये ठेवा, म्हणून तुम्हाला माहीत पडत राहील हे मनसे जे लिहिलेलं आहे. मग तुम्हाला डोक्यात फिरत राहील, बाबा आपल्याला मराठी करायचं आहे, आपल्याला मराठी करायचं आहे. अहो तरी पण आम्हाला तुम्हाला बोलावं लागतोय ना, तरी आम्हाला तुम्हाला बोलावं लागतोय.
महेंद्रजी, तुम्ही ठिकठिकाणी जाताय, आता येस बँक मध्ये आला आहात, काय मागणी काय आहे? मराठी मराठीचा वापर झाला पाहिजे. ही फुलं देताय.
प्लीज इथलं इथलं असू द्या ना.
तुम्ही इथल्या अधिकाऱ्यांना अल्टिमेटम देताय, काय सांगताय? अल्टिमेटम आम्ही हे दिलेलं आहे. अल्टिमेटम आम्ही दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुमचे जे कारभार आहेत तुम्ही इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहिलेलं आहे. माझं म्हणणं आहे की प्रत्येक आस्थापनामध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिलं पाहिजे. प्रथम भाषा ही मराठी असली पाहिजे. आज आम्ही इथं आल्यानंतर बघतोय की इथं सगळे जे बोर्ड आहेत सगळे इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये आहे. फक्त नावापुरती कुठंतरी मराठी या लोकांनी लिहून ठेवलेली आहे. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही अपमान करता आणि ह्यांचे मॅनेजर आहेत ते सांगतायत की मराठी पाहिजे तर आमच्याकडे ऑप्शन आहे ना, आम्ही झेरॉक्स काढून देतो. झेरॉक्स मराठीची नाही पाहिजे. कुणाला हिंदी पाहिजे असेल, कुणाला अदर लँग्वेज पाहिजे असेल, ते ऑप्शन मध्ये असलं पाहिजे. मराठी भाषा प्रथम पाहिजे, वरच पाहिजे. आणि हे साहेब म्हणतात मीच मराठी आहे. अरे तुम्ही मराठी आहे म्हणून हे आपले दुर्दैव आहे. आपलं काम आहे की साहेब मी इथं काम करणार नाही, जर माझ्या मराठी भाषेचा सन्मान होणार नाही तर मी इथं काम करणार नाही. जर ही भूमिका आपण सगळ्यांनी घेतली तर 100% मराठी भाषेला प्राधान्य भेटणार आणि ठिकठिकाणी जे मराठी भाषेचा अपमान होत आहे हे बंद होणार. मग त्यासाठी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानंतर गुढीपाडव्यामध्ये साहेबांनी सांगितलंय की कुठं जिथे जिथे मराठी भाषेचा अपमान होत असेल तिथे तिथे तुम्ही जा आणि त्यांना योग्य उत्तर द्या. तर आपण बघितलंय चांदिवलीमध्ये काल पण एक व्यक्तीने मराठी भाषेचा अपमान केला, त्यालाही उत्तर आम्ही दिलेलं आहे. बस बाकी तर हळूहळू सगळ्यांना समजेल की मराठी भाषा हेच आपल्यासाठी प्रार्थनीय आहे. आणि
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, बाळासाहेब ठाकरेंचा.
बाहेर घ्या, बाहेर. गेटच्या बाहेर पण आपल्याला करता येईल. बँकिंगचे व्यवहार चालले आहे.
नहीं, हम बैंक व्यवस्थापन को यही कहने चाह रहे हैं कि महाराष्ट्र के अंदर आपकी बैंक है तो महाराष्ट्र के अंदर पहली भाषा मराठी होनी चाहिए. जो इस स्लिप के अंदर आप सब देख सकते हैं कहां पर भी मराठी नहीं है. अगर शुरुआत इस स्लिप से होती है बैंक की, अगर वहां पर ही मराठी भाषा का सम्मान नहीं है, आप हिंदी लिख रहे हो, आप इंग्लिश लिख रहे हो. मैनेजर साहब से पूछा तो बोलते हैं हमारे पास ऑप्शन है, हम मराठी भाषा का जेरोक्स दे सकते. मराठी भाषा ऑप्शन नहीं है, मराठी भाषा पहली है, क्योंकि हमारे देश की रचना भाषा के तौर पर हुई है. तो महाराष्ट्र में मराठी भाषा है तो महाराष्ट्र में कंपलसरी मराठी भाषा ही चलनी चाहिए. और आज हमने उनको गुलाब का फूल भी दिया है और एक पत्थर भी दिया है. उनको नक्की करना है कि उनको ये गुलाब का फूल चाहिए कि आने वाले दिनों में ये पत्थर चाहिए. तो आने वाले वक्त में जल्द से जल्द इनको मराठी भाषा का प्रावधान देना पड़ेगा, वो फर्स्ट प्रायोरिटी पे, ऑप्शन में नहीं. इसके लिए आज हमने बैंक को कोई लेटर वेटर दिया नहीं है, सिर्फ वार्निंग देने आए. ये आपको करना है, मतलब करना है, कोई ऑप्शन नहीं है आपके पास में, करना है.